केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या पुढाकाराने आयोजित नमो चषक दोन हजार चोवीस क्रीडा स्पर्धाची सुरुवात विभागीय क्रीडा संकुलात शुक्रवारी झाली. चौदा वर्ष वयोगटात जलद धावपटू म्हणून हर्ष पाटीलने शंभर मीटर गटात अव्वल स्थान पटकावले. त्याने अवघ्या तेरा पॉईंट चौदा सेकंदात हा पराक्रम केलाय.
तब्बल त्रेपन्न खेळांचा आणि विविध वयोगटांचा समावेश असलेल्या या स्पर्धेला शुक्रवारी विभागीय क्रीडा संकुलात सुरुवात झाली. संकुलातील संपूर्ण वातावरण खेळमय झाले, जेव्हा सर्व नऊ खेळांचे सामने एकत्रितपणे मैदानावर सुरू झाले. शुक्रवारी athletics, football, kabaddi, volleyball, table tennis आदी खेळांचे सामने एकत्रितपणे सुरू झाले. टेनिस, बास्केटबॉल, फुटबॉल, ॲथलेटिक्स आणि खेळांच्या सामन्यांची सुरुवात करून दिली. चौदा वर्षे वयोगट शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत सहभागी झालेल्या हर्ष पाटीलने आपले अव्वल स्थानावर आपले नाव कोरले. त्याने अवघ्या तेरा पॉईंट चौदा सेकंदात ही शर्यत पूर्ण करून या यशाला गवसणी घातली. धावण्यातील अन्य विजेत्यांमध्ये सहजवीरसिंग बग्गा, सृष्टी मिटगे, अनिकेत जंगले, कल्याणी तुपे, अनिकेत सांगळे, कल्याणी तुपे, अनिकेत सांगळे, रेवती तुपे, रामेश्वर मुंजाळ, भारती ठोकळ गायकवाड, आरती ठोकळ, रोहित वैद्य, सुहानी खोब्रागडे, जयश्री नरवडे, गौरव भांडेरकर, प्रमोद पाटील यांचा समावेश आहे. फुटबॉल सतरा वर्षाखालील साखळी फेरीतील पोद्दार सीबीएसई आणि द जैन या संघादरम्यानची लढत ही टायब्रेकरमध्ये गेली. द जैनच्या प्रसन्न जी हर्ष घुनावत, सोहम राऊत आणि आदित्य साळवे यांनी प्रत्येकी गोल करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. फुटबॉलमध्ये Paramount, P S B A, Poddar I C S C, Rashmata Indira Gandhi सैनिकी शाळा, स्टेपिंग स्टोन, सम्मतभद्र वेरूळ संघांनी प्रतिस्पर्धींना मात देत विजय साकारला. बास्केटबॉल बारा वर्षे मुले मुली गटात सिबा या टीमने तीन सामने पटकावून आपला दबदबा कायम राखला. याशिवाय M S D, D C B A आणि एस के एम संघांनी स्पर्धेत विजय साकारले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष पंकज भारत साकळे, सचिव गोविंद शर्मा, हर्षवर्धन कराड, रामेश्वर भादवे, हिमांशू गोडबोले, माणिक राठोड, मंजित सिंग दरोगा, मोहम्मद रियाजुद्दीन, पूनम नवगिरे, शेख मोहसिन आदी प्रयत्नशील आहेत.